मंडळी नमस्कार. मंडळी, बीडचा कुटे ग्रुप आणि तिरूमला हा तेलाचा बहुचर्चित ब्रँड आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. या ब्रँडचे प्रमुख suresh kute हे नावही आपल्या प्रत्येकाला आता रोज कुठे ना कुठे वाचायला मिळतंय. त्याचं कारणही तसंच आहे. याच suresh kute यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेत राज्यातल्या शेकडो ठेवीदारांचे 3000 कोटी रुपये अडकलेत आणि या विविध शहरातल्या पोलिसात केलेल्या असंख्य तक्रारीवरून कुटे यांना पोलीस ठाण्याच्या चकरा आता सध्या माराव्या लागत आहेत. याच फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये suresh kute आणि आशिष पाटोदेकर हे दोघं सध्या अटकेत आहेत. त्यामुळे kute group, tirumala oil आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट हे सगळे उद्योग आता डबघाईला आले असून सध्या कुठेही व्यवहार त्याच्यात होत नाही अशी परिस्थिती आहे. ज्ञानराधा बँकेच्या जवळपास राज्यभरात 50 शाखांमध्ये 6 लाखांपेक्षा जास्त ठेवीदारांचे 3000 कोटी रुपये अडकल्याचं बोललं जात आहे आणि हे ठेवीदार सध्या मोठ्या मानसिक तणावात असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यातूनच रोज कुठे ना कुठे suresh kute यांच्या विरोधात तक्रारी आता दाखल होत आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट फसवणूक प्रकाराचा तपास सध्या SIT कडून केला जातोय, पण त्यातून पाहिजे तसं काही निष्पन्न होताना दिसत नाही असं वृत्तही आहे. उद्योगातून घेतलेली भरारी पाहता लोकसभा निवडणुकीपूर्वी बीडच्या राजकारणात कुटे घराण्याची एंट्री होईल अशा राजकीय चर्चा होत्या. दरम्यानच्या काळात suresh kute, archana kute यांनी भाजपमध्ये प्रवेशही केला होता आणि तेव्हा त्या बीडच्या लोकसभेच्या उमेदवार होतील असंही सांगितलं जात होतं. एकेकाळी आपल्या उद्योगातून देशपातळीवर नाव पोहोचवणारा कुटे ग्रुप अनेक उत्पादनांचं उत्पादन करत होता, ज्यामध्ये खाद्यतेलासह दुग्धजन्य पदार्थ असतील, पेंड उद्योगातील वाहनाचे सुट्टे पार्ट असतील आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक अशा विविध उद्योगातून कुटे समूहानं आपलं नाव देशपातळीवर नेलं होतं. मात्र असं असताना या कुटे ग्रुपच्या अचानक अडचणी वाढायला सुरुवात कशी झाली आणि 10 ऑक्टोबर 2023 साली बीड इथल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या कार्यालयावर इन्कम टॅक्सची धाड पडली. यानंतर ज्ञानराधा बँकेच्या ठेवीदारांकडून अनेक शाखांमध्ये ठेवींची मागणी करण्यात आली. मात्र ठेवीदारांना अनेक कारणं देत पैसे देण्याचं टाळाटाळ केलं गेलं. तिथूनच मग कुटे यांच्या विरोधात तक्रारी वाढायला सुरुवात झाली. दरम्यानच्या काळात suresh kute यांनी ठेवीदारांना चेकही दिले होते, त्याच्याही तारखा होऊन गेल्यामुळे आता ठेवीदार अधिकच आक्रमक झाले आहेत. अनेक ठिकाणी ज्ञानराधा मल्टीस्टेट विरोधात आंदोलन केलं जात आहे. अनेक ठेवीदार कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसे मिळवण्यासाठी प्रयत्न करतानाच आपण पाहत आहोत. दरम्यान या प्रकरणात archana kute यांना अद्याप अटक झालेली नसून कुलकर्णी नावाचे बँकेचे संचालक यांच्यावरही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचं सांगितलं जात आहे. यातच archana kute आणि suresh kute यांचा घटस्फोट झाल्याच्या बातम्या येत आहेत. त्यातून suresh kute यांनी बरीचशी प्रॉपर्टी ही archana kute यांच्या नावावर केल्याचं सांगितलं जात आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं पुढाकार घेऊन केंद्रीय तपास संस्थेच्या माध्यमातून या घोटाळ्याचा तपास करावा आणि त्यातून ठेवीदारांचे पैसे परत करावेत अशा मागण्या ठेवीदारांकडून करण्यात येत आहेत. तसंच राज्य शासन archana kute आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना पाठीशी घालत आहे का असेही प्रश्न उपस्थित लोकांकडून केले जात आहेत.
शेवटी करोडोंची उलाढाल करणारा tirumala oil आणि कुटे ग्रुप हा काहीच दिवसांमध्ये कसा डबघाईला आला? ठेवीदारांच्या पैशाचं आता नेमकं काय होणार आहे? यातच राजकीय नेत्यांसोबत आणखी कुठला सहभाग आहे का? याबद्दलचा तपास केव्हा लागेल? या सगळ्यांची उत्तरं येणं गरजेचं आहे. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.